मागील भागात आपण पाहिलं की झोका इतक्या जोरात हलत होता जसं कोणी त्यावर बसून झोका घेतोय. आणि जेव्हा खंडू सेफ्टीसाठी कुत्र्याला घेऊन आला तर कुत्रं आत आलंच नाही आणि ते कुत्रं एक टक झोक्याकडे बघून भुंकू लागलं. काय होतं त्या झोक्याचं रहस्य? याचं रहस्य उलगडू शकेल काय ते पाहूयात या भागात, झोका-भाग 3 मध्ये.
पुन्हा फाटक वाजलं. कोण आलं पहा बरं गुंजा, सुधा म्हणाली. हा बघ ती, असं म्हणून गुंजा बाहेर आली. फाटकाजवळ खंडू उभा होता. त्याच्याजवळ जाऊन गुंजा म्हणाली, इकडं कसे आले धनी, काय काम आहे काय? तिच्या कानाजवळ तोंड नेऊन खंडू तिच्या कानात काहीतरी पुटपुटला. ते ऐकून तिने झोक्याकडे विस्फारल्या नजरेने बघत तोंडाला हात लावला. या बया, खरं सांगतासा की काय?
16 आनं खरं आहे. हे घे.
असं म्हणून त्याने एक पिशवी तिच्या हातात दिली. हे काय हाय? गुंजा म्हणाली.
हे मंतरलेलं पीठ आहे.
असं म्हणून त्याने परत एकदा तिच्या कानात काहीतरी सांगितलं आणि वापस जाताना म्हणाला,
ध्यानात ठेवून करजो बरं मी जे सांगितलंय ते.
गुंजा एकदा झोक्याकडे आणि एकदा पिशवीकडे बघून आत गेली. काय झालं ग? कोण होतं? कोणाशी एवढा वेळ बोलत होती? सुधाने विचारलं. सुधा जे बोलली त्याकडे गुंजाचं लक्षच नव्हतं. ती कुठल्याशा विचारात गढली होती. अगं गुंजा, काय एवढं विचार करते? तुला विचारलं मी. ए गुंजा, असं जोरात म्हटल्यावर गुंजा भानावर आली. आ हो हो, काय म्हणलं वहिनी साहेब? गुंजा अडखळत म्हणाली. अगं मी विचारतीये, कोण आलं होतं बाहेर? सुधाने पुन्हा एकदा विचारलं. ते माझे घरधरणी आले होते, गुंजा म्हणाली. ते पिशवीत काय आहे? सुधा म्हणाली. ते ते काय नाही, गुंजा चाचरत म्हणाली. अगं गुंजा, काही चिंतेची बाब आहे का? कारण आत्तापर्यंत तू चांगली हसत खेळत बोलत होती आणि बाहेरून जाऊन आली आणि तंद्रीतच गेली तू. जे काय आहे ते मोकळेपणे सांग बरं. त्यानंतर मलाही एक महत्त्वाची गोष्ट तुला सांगायची आहे, सुधा म्हणाली. आधी तुम्हीच सांगा ना वहिनी साहेब, गुंजा अजिजीने म्हणाली आणि खिडकीतून ती झोक्याकडेच बघू लागली. बरं, मी सांगते. अगं काल रात्री मला विचित्र अनुभव आला. तो अंगणातला झोका आपोआप कोणीतरी बसल्यासारखा मागे पुढे जोरजोरात एका लयीत हलत होता. रात्री 12 ते 3 अखंड तो झोका कर कर आवाज करत हलत होता, सुधाने सांगितले.
तेवढ्यात धप असा काहीतरी पडल्याचा आवाज आला आणि पाठोपाठ मांजरीच्या विव्हळण्याचा आवाज आला. तशी गुंजा ताडकन उठली आणि घाबरत म्हणाली, वहिनी साहेब, तो झोका बाधित हाय, बाधित हाय. आत्ता माझ्या या डोळ्याने मा बघितलं, ती मांजर कोणीतरी ढकलून दिल्यावानी त्या झोक्यावरून पडली. तुम्ही इथे राहू नका वहिनी साहेब, माझं ऐका. असं म्हणून ती पाय पोटाशी घेऊन भिंतीला टेकून बसली आणि एकटक विचित्र नजरेने त्या झोक्याकडेच बघू लागली. सुधाला तिच्याकडे बघून भीतीच वाटायला लागली. थोडा वेळ थांबून सुधाने गुंजाला पाणी देऊन विचारलं, गुंजा, ही पिशवी कशाची आहे? काय आहे त्यात? गुंजा गटागट पाणी पिऊन म्हणाली, तेच माझा घरधनी म्हणत होता की त्या झोक्यात काहीतरी गोम हाय म्हणून. ते कुत्रं म्हणून ओरडत निघून गेलं इथं. त्यासाठीच त्यानं मला हे मंतरलेलं पीठ दिलं. मंतरलेलं पीठ? आणि काय होईल ह्याने? सुधाने विचारलं. ते तर मला ठाव नाही, पण माझा घरधनी म्हणला की झोक्याभोवती हे पीठ टाकून देजो म्हणून आणि याच्यावर काही उमटलं तर मला सांगजो म्हणून, गुंजा म्हणाली. मग तू हे पीठ टाकणार का? सुधा म्हणाली. टाकणार होती म्या, पण आता मला लई भ्याव वाटायलंय वहिनी साहेब, गुंजा म्हणाली. खंडू इथे येणार आहे का पुन्हा? सुधा म्हणाली. हाव, ते सांच्याला येणार आहे ती, गुंजा म्हणाली. मग तो आला की त्यालाच टाकायला सांगितले तर चालणार नाही? सुधा म्हणाली. तसंच करायला लागल असं वाटतंया, गुंजा म्हणाली. मी सुरेंद्रना सांगितलं, पण त्यांचा विश्वास बसत नाही या गोष्टींवर. आता संध्याकाळी आल्यावर पुन्हा एकदा सगळं सांगून बघते, सुधा म्हणाली. या पिठावर जर काही खुणा उमटल्या तर त्यांना बी विश्वास ठेवावाच लागेल वहिनी साहेब, गुंजा म्हणाली. तशीही संध्याकाळ होतच आलेली आहे. सुरेंद्र येतीलच एवढ्यात, असं सुधाने म्हणण्याची आणि टेलिफोन खणखणण्याची एकच वेळ झाली. संध्याकाळच्या त्या शांततेत फोनचा तो आवाजही दचकवणारा होता.
मंतरलेल्या पिठावर खुणा उमटतील का? सुरेंद्रचा सुधाच्या बोलण्यावर विश्वास बसेल का? संध्याकाळच्या शांततेत येणारा तो फोन कोणाचा होता? जाणून घ्या पुढच्या भागात.